नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांच्या नेतृत्वाखाली नशामुक्त नवी मुंबई अभियान प्रभावीपणे सुरू असले तरी शहरात अंमली पदार्थांचे सेवन करणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. विशेषतः आता हे तरुण सोशल मीडियाच्या माध्यमातून नशेचे खुलेआम प्रदर्शन करताना दिसत आहेत.
चलो बेलापूर गुलदस्ता आले देखो.
सलमान भाई बोलते, सीधा भेजा खोलते, पकड़ से टाइट करते.
और कान भी चेक करते, कान चेक करते, साफ करते.
जिगर को रे भाई, आयला मिलने भाई, बोल कुछ तो बोल.
नवी मुंबईतील काही तरुण अंमली पदार्थाचे सेवन करताना व्हिडिओ रील्स बनवून व्हायरल करत आहेत. यामध्ये ते नशेच्या अवस्थेत इतरांना हत्यारे दाखवतात, धमक्या देतात आणि शिवीगाळ करतात. त्यांच्या व्हिडिओंना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असून त्यावर अनेकांनी नवी मुंबई पोलिसांना टॅग करून कारवाईची मागणी केली आहे.
क्या बोलते हैं इंस्टाग्राम की पब्लिक, बोले तो तपलीक. मोमिन बोलते, सीधा भेजा खोलते, समझेगा लाला? चल समझा ना, ज्यादा बोलने का ना है.
शहरातील निर्जन स्थळे, उद्याने, रेल्वे स्थानके, पार्किंगची ठिकाणे, बंद पडलेली बांधकामे, महत्व महावितरणचे ट्रान्सफॉर्मर रूम आणि उड्डाणपुलाखालील भाग हे ठिकाणे आता नशेबाजांचे अड्डे बनले आहेत. या व्हायरल रील्समुळे इतर शहरातील नशेखोर देखील नवी मुंबईत आकर्षित होत आहेत आणि येथे त्यांचे मोठे गट तयार होत आहेत. या माध्यमातूनच नशेचे प्रमाण वाढत असून तरुण पिढीवर त्याचा विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे.
दोस्त आया है मिलने मेरे को, बहुत दूर से, पुणे से आया है भाई मेरा दोस्त पुणे.
Yes boss.
Pune से मिलने आया है भाई.
सुबह सुबह.
अपना फैन है बहुत बड़ा, पुणे से मिलने आया है.
सोशल मीडियावर अनेकांनी नवी मुंबई पोलिसांना टॅग करून कारवाईची मागणी केली असली तरी अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. परिणामी नशेखोर अधिक बिनधास्त होत असून शहराच्या सुरक्षिततेला धोका निर्माण झाला आहे. जर लवकरच या नशेबाजांवर कठोर कारवाई करण्यात आली नाही तर नवी मुंबईच्या सुरक्षिततेला आणि पोलीस प्रशासनाच्या प्रतिष्ठेला तडा जाऊ शकतो. त्यामुळे पोलिसांनी त्वरित कठोर पावले उचलून या नशेबाजारावर कारवाई करणे गरजेचे आहे.